नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि जेएफसी ॲग्रीलॅब सांगली. दर दिवशी मी आपल्यासाठी एका नवीन प्रोडक्टची माहिती घेऊन येत असते. तसं आजही मी आपल्यासाठी एका अशा प्रोडक्टची माहिती घेऊन आलेली आहे. तो प्रोडक्ट आपण ह्यापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितला असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचला असेल. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि फेसबुक याच्या माध्यमातून त्याच्या रिझल्टचे फोटोसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचले असतील. तो प्रोडक्ट आहे कोणता? तर तो प्रोडक्ट आहे आपल्या JFC AGRO TECH SANGLI यांचा Compass. Compass ही नेमकं प्रोडक्ट कशापासून तयार केला जातो आणि त्याचा आपल्या पिकामध्ये काय उपयोग होतो, त्याचा फायदा आपल्या पिकाला काय होतो, हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. Compass हे आपल्या पिकामध्ये होणारी फुलगळ आणि फळगळ कमी करून पिकाच्या भौतिक वाढीस मदत करतं. आता Compass हे प्रोडक्ट नेमकं कशापासून तयार केलं जातं? तर Compass हे पूर्णपणे सेंद्रिय असं उत्पादन आहे. Compassमध्ये वेगवेगळ्या प्रकारची खनिजे, नायट्रोबेन्झिन्स, अमायनो ॲसिड, सीवीड्स, त्याच प्रकारे ऑर्गॅनिक नायट्रोजन, ऑर्गॅनिक स्फुरद आणि ऑर्गॅनिक पोटॅश यांच्या माध्यमातून Compass हे प्रोडक्ट तयार केलं जातं. यांचा एकत्रित मिश्रणातून हे Compass तयार केलं जातं. Compass याचा आपल्या पिकावरती फायदा काय होतो? तर Compassच्या वापरामुळे सर्वप्रथम मध्ये आपल्या पिकामध्ये होणारी फुलगळ आणि फळगळ कमी होऊन पिकाची भौतिक वाढ होण्यास मदत होते. पिकामध्ये आलेला ताण कमी करण्यासाठी Compass हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तसेच पिकामध्ये चयापचय क्रिया आणि प्रकाश संश्लेषण क्रिया ही वाढीस लागते. हरितद्रव्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं आपल्या पिकाची भौतिक वाढ चांगल्या प्रकारे होते. पिकामध्ये परागीभवन, फळधारणा किंवा फुलधारणा ही तिथं वाढीस लागते. त्याचबरोबर अपरिपक्व फुलांची आणि फळांची गळ कमी करण्यास Compass हे अतिशय उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे. त्याचबरोबर Compass हे एक चिलेटिंग एजंट म्हणून सुद्धा काम करतं. Compassमुळे आपल्या पिकाचा दर्जा चांगला होतो, त्यामुळं आपल्या पिकाचे उत्पन्नही चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं मिळते. Compass हे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारं उत्पादन आहे. आता Compass याचा वापर आपल्या पिकामध्ये किती प्रमाणामध्ये करायचा आहे? तर क-, तर फवारणीमध्ये याचं जे प्रमाण आहे ते एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यातून ठेवायचं आहे. तसेच हे कोणकोणत्या पिकावरती वापरता येईल? तर Compass हे सर्व प्रकारच्या फळभाज्या, भाजीपाला आणि सर्व प्रकारच्या पिकावरती Compassचा वापर करता येतो.
Compass हे मार्केटमध्ये कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे आणि किती पॅकमध्ये अवेलेबल आहे? तर Compass हे प्रोडक्ट जे आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर आणि पाच लिटर या पॅकमध्ये ते अवेलेबल आहे. याचे रिझल्ट्स आपण ह्यापूर्वीही सोशल मीडियावरती बघितले असतील आणि खरंच शेतकरी बांधवांनी याचा वापर करावा. जे रिझल्ट्स आहेत हे आपल्या बांधवांनी स्वतः अनुभवावेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.